नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्री नागपुरात हिंसाचारावेळी महिला पोलिसांचा विनयभंग करणाऱ्यांना कबरीतूनही खोदून काढणार. नागपूरच्या हिंसाचारावेळी पोलिसांवर हल्ला केला, त्यांना कबरीतूनही खोदून काढू असा सज्जड इशाराच मुख्यमंत्र्यांनी हल्लेखोरांना दिलाय. नागपूरच्या हिंसाचारादरम्यान महिला पोलिसांचा विनयभंग झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या एफ I आरमध्येही महिला पोलिसांसोबत विनयभंग झाल्याचा उल्लेख केलाय. तशी तक्रार महिला पोलीस कर्मचाऱ्यांकडून दाखल झाली आहे. जमावातील काही लोकांनी बंदोबस्तातील महिला अंमलदार यांना अंधाराचा फायदा घेत विनयभंग केलाय. जमावाने इतर महिलांनाही अश्लील शिवीगाळ करत हल्ला केलाय. तर नागपुरातला हिंसाचार सत्ताधाऱ्यांनीच घडवला असा गंभीर आरोप नाना पटोले यांनी केलाय आणि न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेत चौकशीची मागणी केली. दुसरीकडे ज्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या आंदोलनात धार्मिक मजकूर किंवा आयती जाळल्याची अफवा पसरली, पण तपासात आयती जाळला नसल्याचं स्पष्ट झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. दरम्यान संघाच्या मुख्यालयापासून काही अंतरावरच असलेल्या महालमधील चिटणीस पार्क या ठिकाणी हिंसाचार झालाय. संघानंही औरंगजेबाच्या कबरीवरून भूमिका स्पष्ट करताना सध्या मुद्दा हा संयुक्तिक नसल्याचं म्हटलंय. म्हणजेच कबर हटवण्याची मागणी करणाऱ्या भाजपच्या विरोधात संघानं भूमिका घेतली आहे.